छत्रपती शिवाजी राजे जन्माला येणार त्यावेळेस कसा असेल तो काळ? सोळावं शतक होतं आणि पाच सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थै थया नाचत होत्या. इकून आदिलशाही, इकून निजामशाही, इकून मोगल, सिद्धी, डच, इंग्रज, पोर्तुगीज या महाराष्ट्राच्या उरावर थै थया नाचत होत्या. गावाचे गावं लुटली जात होती, गावाचे गावं पेटली जात होती, लुटलं जात होतं सर्वस्व आणि लुटली जात होती आया बहिणींची अब्रू. अभिमान तर सोडाच, स्वाभिमान सुद्धा सावकाराच्या पदरी गहाण पडला होता. आणि अशा वादळ वाऱ्यात जिजाऊ रूपी ज्योत सदैव तेवत होती. मनामध्ये विश्वास होता, धैर्य होतं, साहस होतं, सामर्थ्य होतं. अठरा पकड जातीचं आणि बारा बलुतेदाराचं स्वराज्य उभं करायचं, पण करणार कसा? कुणाच्या भरोशावर? कोण होता सोबतीला? आणि यावेळेस मासाहेब जिजाऊ पाच महिन्याच्या गरोदर आहे. तत्कालीन परिस्थितीत शहाजी राजानं निजामशाही सोडली आणि आदिलशाहीची चाकरी स्वीकारली होती. आता शहाजी राजांना कर्नाटक प्रांती रवाना व्हायचंय. शहाजी राजांनी त्याच वेळेस चाकरीसाठी अर्ज आदिलशाहीकडे दाखल केला, पण त्याच वेळेस विजापूर दरबार तुडुंब भरला होता. खवास खान रजदुल्ला खान बसलेला आहे आणि त्याच वेळेस विजापूरचा बादशाह बोलता झाला, क्या किया जाए, क्या किया जाए वजीर आला, ये काफर सेवा, ये काफर शाहजी अगर फिर से एक बार आदिलशाही में आएगा तो हमारे लिए सरदर्द बनेगा. क्या किया जाए, वो शाहजी बगावत खोर है, इसे हमारे चाकरी में रखना मुनासिब नहीं. पण त्याच वेळेस खवास खान उठून उभा राहिला आणि बोलता झाला, जिल्लेला हुजूर, गलती माफ, एक बात बोलू, रहमदिल है आप. आणि त्याच वेळेस तो बोलता झाला, बोलो क्या बोलना चाहते हो? आणि त्याच वेळेस तो बोलता झाला, हुजूर अगर शाहजी जैसा शमशेर बहादुर अगर मुगलों के पास चला जाएगा तो ये आदिलशाही सल्तनत के लिए बहुत बुरा होगा. आणि तसा बादशाह बोलता झाला, फिर क्या किया जाए, इस काफिर को हमारे सर पे बिठाया जाए या इस हमारे तख्त पे? बोलो वजीर आला क्या किया जाए? आणि तसा खवास, गलती माफ, हम क्यों ना इसे कर्नाटक भेजा जाए? आणि तसा बादशाह बोलता झाला, बहुत खूब, इस काफिर को कर्नाटक ही भेजा जाए. आणि बघता बघता शहाजी राजांच्या हातात एक पत्र पडलं. शहाजी राजांना कर्नाटक प्रांती रवाना व्हायचंय, पण मासाहेब जिजाऊ यावेळेस पाच महिन्याच्या गरोदर आहे, परांड्यात आहे, माहुली किल्ल्यात आहे. शहाजी राजे विचार करते झाले, अशा अवघडलेल्या समयी मासाहेब जिजाऊंना या ठिकाणी ठेवणं उचित नाही, मग काय करावं, कुठं ठेवावं, कुठं ठेवावं? आणि त्याच वेळेस शहाजी राजांच्या डोळ्यासमोर उभा राहिला जुन्नर मावळातला आजाबाचा गड.
गडी शिवनेरी. आठही बाजूना प्रशांत प्रशस्त मंदिर आहे. दऱ्या डोंगराचा आहे, कड्या कपारीचा आहे, झाडा झुडपाचा आहे, काट्या कुपाट्याचा आहे. काळ्या भोर मातीत डौलदारपणे विराजमान झालेला गड शिवनेरी. आणि गडाचे गडकरी विजय शुधोजी विश्वास हे तर शहाजी राजांचे स्नेही. थोरले पुत्र संभाजी राजे यांना त्यांची मुलगी दिलेली. आणि शहाजी राजांनी मासाहेबांना घ्यावं, शिवनेरी किल्ल्यावर ठेवावं आणि तत्कालीन परिस्थितीत सात वर्षाचे असणारे थोरले पुत्र संभाजी राजांना घेऊन कर्नाटक प्रांती रवाना व्हावं. आणि बघता बघता मासाहेब जिजाऊन शिवनेरी किल्ल्यावर राहावं. दिवसामागून दिवस आणि महिन्यामागून महिने जाऊ लागले. मासाहेब जिजाऊ भल्या पहाटे उठायच्या आणि बघता बघता त्या शिवाई देवीच्या राऊळात यायच्या. धूप दीपांचा सुगंध दरवळायचा आणि दूरवरून कुठून तरी केविलवाणी किंचाळी मासाहेबांच्या कानावर पडायची. आई ग, आई आई आई. आणि तो आवाज ऐकावा आणि मासाहेबांचं काळीज जर व्हावं. डोळ्याला काही पावत नव्हतं, कानाला काय ऐकवत नव्हतं, मनाला काही समजत नव्हतं. जिकडून तिकडून अन्याय अत्याचार अधर्माचं स्तोम माजलं होतं. यापासून कुणी वाचवणार नाहीच का? यापासून कुणी वाचवणार नाहीच. आणि त्या दिवशी मासाहेब भल्या पहाटे शिवाय देवीच्या राऊळात आल्या. बघता बघता दुपार झाली, रखरखत ऊन पडलं, पण मासाहेब जिजाऊ अजून गडावर आल्या नाही. म्हणून लक्ष्मीबाई चिंतेत पडल्या. आणि लक्ष्मीबाई एक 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 पाऊल टाकत टाकत पाय उतार झाल्या. पण त्याच वेळेस त्याच वेळेस मासाहेब जिजाऊंच्या कानावर पुन्हा एकदा ती केविलवाणी किंचाळी पडली. आई ग, आई आई आई, वाचवा वाचवा, कुणीतरी वाचवा. आणि त्या आवाजानं मासाहेब जिजाऊंचं काळीज लवाऱ्याच्या भात्यासारखं फडफडू लागलं, झाडावर बसणाऱ्या पाखरासारखं फडफडू लागलं. अरे कुणाचा आवाज, कुणाचा आवाज? एखाद्या कोवळ्या लेकरूचा आवाज. एखाद्या कोवळ्या लेकराच्या आबरूची लखतर वेशीवर टांगली जातील, त्या अगोदर जायला हवं. मासाहेब जिजाऊंचे दिवस भरत आले. कशा तरी मासाहेब उठल्या आणि एक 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 पाऊल टाकत टाकत दिंडी दरवाजा जवळ आल्या. त्याच वेळेस लक्ष्मीबाई धावत धावत आल्या, दोन्ही हात मासाहेबासनी करून म्हणाल्या, कुठं निघालासा राणी साहेब, अहो कुठं निघालासा? आणि मासाहेबांनी म्हणावं, लक्ष्मीबाई बाजूला व्हा, कुण्यातरी कोवळ्या लेकराच्या आबरूला धोका जायला हवं, नाहीतर तिच्या आबरूची लखतरे वेशीवर टांगली जातील. हो लक्ष्मीबाई बाजूला व्हा. मासाहेब जिजाऊंचं ते डोळ्यातलं आसवर लक्ष्मीबाईंनी पाहावं आणि लक्ष्मीबाईने म्हणावं, आऊसाहेब अव कुणा कुणाची आबरू वाचवतान, कुणा कुणाची आबरू वाचवतान, हे दिवसा गणी रोजच झालं बघा. अहो अजून पंधरा दिवस नाही झाले हो, एक तर ताटी पोर लगीन करून शान बनून काय गावात आली. पण लहानशी ननन म्हणली, वहिनीसा चालता का सोबतीला शेण शेण कुरकाराय म्हणून शान. आणि त्या कुसूर गावातून लहानशा नंदेसोबत नवीन वरवत नवीन लग्न झालेली हळद फिटली नाही बघा, ती भावजाई त्या नंदेसोबत निघाली. पण त्याच वेळेस शेतामध्ये दूर शेण शेणकूर करायला गेले, पण त्याच वेळेस घोड्यांच्या टापांचा आवाज चहू मुलके घुमायला लागला. घोड्यांच्या टापा बारा मावळातून दौडू लागल्या. आणि त्याच वेळेस त्यातल्या त्या यवनानं त्या लेकराला पाहिलं, तिचं रुपडं, आणि कळून चुकलं त्या लेकराला माझ्या आबरूची लखतर वेशीवर टांगली जाधव. अरे जीव बुटीत घेऊन धावत सुटला ते लेकरू, बेभानपणे धावत निघालं. घोड्यांच्या टापा तिच्या तिच्या रोखानं धावू लागल्या. लेकरू धावलं, घरात घुसला, आतून कडी लावली. यवन आला, लगाम खेचली, रिकिबीत पाय अटकावला, खाली उतारला, दाराजवळ आला आणि धार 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 लात दाराला मारल्या, दार तोडलं, घुसला घरात, ओढला केसाचा पुंजोडा, धरला हात आणि ओढलं फरफटीत बाहेर, टाकलं घोड्यावर, टाकला पाय रिकेबेत, मारली मान घोड्याला, मारली टाच, घोडा दौडत दौडत निघाला. आणि बघता बघता बारा मावळात केविलवाणा किंचाळा. अरे हादरला महाराष्ट्र, थदारला शिवनेरी आणि भेदरला मातीचा कण अन कण औसा कण अन कण. आणि मासाहेबांनी म्हणावं, लक्ष्मीबाई यापासून कोणी वाचवणार नाहीच का हो, यापासून कोणी वाचवणार नाहीच. आणि लक्ष्मीबाईंना सांगावं, आऊसाहेब आता तुम्ही पोटूशी हायसा ना व, तुम्ही पोटूशी हायसा ना व, तुमच्या पोटातला तो पोर जोपर्यंत साक्षात भगवान शिवशंकराचा अवतार म्हणून जन्म घेत नाही तोपर्यंत रयतेला वाली नाही, तोपर्यंत रयतेला वाली नाही. आता तोच तुमच्या पोटातला पोर साक्षात भगवान शिवशंकर म्हणून प्रगट होईल, तोच होईल या यवनांचा कर्दन काळ, तोच होईल या यवनांचा कर्दन काळ. मासाहेब जिजाऊंचे दिवस भरत आले. गडाचे गडकरी विजय शिदोजी विश्वास लक्ष्मीबाई मासाहेबांकडे यायच्या आणि मासाहेबांना म्हणायच्या, राणी साहेब तुमचे दिवस भरत आले, पोटूशी हायसा तुम्ही, तुम्ही आल्यापासून काही खायचं प्यायचं विचारलंच नाही हो, तुम्हासनी डोहाळं नाही खावं लागलं, तुम्हासनी काही खावंसं नाही वाटत, चिंचा आवळं कैऱ्या बोरं तुम्हासनी काही खावंसं नाही वाटत, तुम्हासनी डोहाळं नाही का लागलं. आणि तशा मासाहेब बोलत्या झाल्या, डोहाळे डोहाळे आणि डोहाळे, कसले डोहाळे. तर दिवशी मासाहेब उठून उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठ्या वळल्या, चेहरा लालबुंद, चेहऱ्यावर सूर्यासारखं तेज.
आणि मासाहेब उद्गारत्या झाल्या, आम्हास डोहाळे लागले पण कसले म्हणून सांगू, असं वाटतं लकलकती समशेर घ्यावी, समशेर बयान करावी, चिरटोप घ्यावा, परिधान करावा, चिलखत घालावं, रिकवीत पाय अटकावा, टाच मारून मांड ठोकावी त्या घोड्यावर. जो माझ्या आया बहिणीला उचलून नेतो त्याचे शिर धडा वेगळं करावं, खांडोळी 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 करावी त्याची. डोहाळे लागलेत मला त्याचे, डोहाळे लागलेत मला त्याचे. आणि मासाहेब जिजाऊ उठल्या, शिवाय देवीकडे गेल्या, पदर पसरलं, साकडं घातलं, नतमस्तक झाल्या आणि उद्गारत्या झाल्या त्या शिवाय देवीला, हे अंबिके रणचंडिके, वरदायिनी वरदान दे, उन्मत्त हे सिंहासने चिरी फाडण्या मज पुत्र दे. हे आई शिवाय देवी, मला असा पुत्र दे जो शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करील, कष्टकऱ्यांचं राज्य निर्माण करील, अठरा पकड जातीचं, बारा बलुतेदाराचं, सर्व धर्मियाचं स्वराज्य निर्माण करील, असा पुत्र मला तू दे. आणि जणू काही मासाहेबांचं गाऱ्हाणं त्या शिवाई देवीनं ऐकलं आणि दिवस उजाडला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या महाराष्ट्राच्या मुशीत आणि जिजाऊंच्या कुशीत यवनांचा कर्दनकाळ, हिंदवी स्वराज्याचा शिवसूर्य छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, शिवरायांचा जन्म झाला. शिवाई देवी पावली आणि म्हणून नामकरण केलं शिवाजी. शिवाजी शिवाजी ही तीन अक्षर नाहीये. शी म्हणजे शिकावं काय, वा म्हणजे वागावं कसं, आणि जी म्हणजे जिंकावं कसं. आयुष्यात किती मोठं संकट आलं तर त्या संकटात शिकावं काय, त्या संकटात वागावं कसं, आणि त्या संकटावर मात करून जीवन जिंकावं कसं. अरे जगण्याचा मंत्र शिकवणारी तीन अक्षरी संजीवनी म्हणजेच शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज लोककल्याणकारी, रयतेचं राज्य स्थापून शिवकल्याणकारी राजे छत्रपती झाले.